नमस्कार सर्वांना, welcome आहे तुम्हा सर्वांचं गीता व्लॉग्समध्ये. तर आज आम्ही सकाळी लवकर उठून तयार झालेलो आहो आणि निघालो आहो देहूला, कारण तिथे मला मिळणार आहे रक्षाबंधनचं गिफ्ट, तेही टेम्पो भरून. तर बघू शकता, ही आहे इंद्रायणी नदी आणि पाणी पण खूप आहे आणि गर्दी पण जास्त नाही, कारण सकाळी लवकर आलो आम्ही 8 वाजता, त्यामुळं गर्दी काहीच नाही. नंतर आम्ही आधी मंदिरात गेलो. मंदिरात जाताना सुरुवातीला प्रवेशद्वार आहे आणि सर्वात आधी गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. नंतर काही दुकानं उघडलेले होते आणि काही बंद होते, कारण एवढ्या सकाळी दुकानं पण चालू नव्हते जास्त. काही मिठाईचे दुकानं, हार, मूर्त्या वगैरे, माळा, चंदन, अष्टगंध याचे दुकानं उघडे होते आणि आम्ही सकाळी लवकर आल्यामुळं गर्दी पण खूप कमी होती, त्यामुळं दर्शनाला जास्त वेळ नाही लागला. त्यानंतर एक आजी भेटल्या जे टिकला लावतात ते, तर त्या आजीकडून आम्ही सर्वांनी टिकले लावून घेतलेले आहे. आणि आम्ही कोणत्याही देवस्थानावर गेल्यानंतर असे टिकले लावतो, आम्हाला आवडतात पण. आणि हे आहे मंदिराचं महाद्वार. तर बघू शकता, आतमधलं मंदिर पण खूप छान आहे आणि गर्दी पण काहीच नाही आहे, कारण सकाळी लवकर गेल्यामुळं लवकर दर्शन पण झालं आमचं. त्यानंतर सगळीकडे दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही नदीकडे जायला निघालो. नदीकडे जाताना माझ्या मुलीला बॅग घ्यायची होती तिच्याजवळ, तर ती निघाली पटापट बॅग घेऊन नदीकडं. तिला खूप उत्सुकता होती की कधी एकदा नदीवर जातो आणि पाण्यासोबत खेळायला मिळेल म्हणून. तर पाणी पण जास्त नव्हतं नदीला, बऱ्यापैकी होतं. तर आम्ही लवकर लवकर निघालो नदीकडे जायला. त्यानंतर तिथं एक आजोबा होते, त्यांना व्यवस्थित चालायला पण येत नव्हतं आणि पायऱ्या भरपूर असल्यामुळं पायऱ्या उतरायला पण त्रास होत होता. आणि त्यांच्याकडे एक पिशवी पण होती जी खूप जड पण होती, तर ते घेऊन त्यांना चालणं अवघड जात होतं.
तर हे सगळं बघून आणि आकाशात अचानक एवढे पक्षी उडायला लागले होते की भरपूर. सर्व मिट्टूच होते, कारण आवाज त्यांचा मिट्टूसारखाच येत होता. तर त्या आजोबांना बघून माझा मुलगा लगेच त्यांची मदत करायला गेला आणि त्यांच्या हातची पिशवी घेतली, त्यांना हात धरून पायऱ्याच्या खाली उतरवलं. त्यानंतर मी नदीत उतरले आणि पाय वगैरे धुवून घेतले. तर बघू शकता तुम्ही, काही बारके बारके पोरं आहेत जे नदीत पोहायला उतरलेले आहेत. त्यानंतर आम्हाला भूक पण खूप लागलेली होती. आम्ही लवकर नाश्ता करून घेतला आणि मग आला टेम्पो. तो टेम्पो बघून तर मला एवढा आनंद झाला की बस, मी लगेच त्यांच्याकडे गेले. आणि हे आहे माझं रक्षाबंधनचं गिफ्ट, टेम्पो भरून.
तर ही आहे सर्व माझ्या माहेरची लोक.
ते देवदर्शन करत करत देहूला आलेले होते. तर आम्ही आलो होतो त्यांना भेटायला आणि आता निघालो आम्ही गाथा मंदिरात दर्शन घ्यायला. तर ही आहे माझी आई. आणि कसं वाटलं माझं रक्षाबंधनचं गिफ्ट टेम्पो भरून, कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.